नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महापालिकेने काढलेल्या कचरा संकलनाचा ठेका रद्द करण्याच्या मागणीसाठी दीपेश म्हात्रे उतरणार रस्त्यावर. ठेका रद्द झाला नाही तर कायदेशीर लढाई, रस्त्यावरील लढाई आणि राजकीय लढाई लढण्यासाठी येणारे आक्रमक भूमिका. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून कचरा संकलनासाठी प्रतिवर्षाला पंच्याऐंशी कोटीचा
टेंडर महानगरपालिकेकडून देण्यात आले असल्यामुळे हा अतिरिक्त भार शहरातील नागरिकांवर पडणार आहे. त्यामुळे या टेंडरसाठी ठाकरेच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी विरोध दर्शवला आहे. यासाठी कायदेशीर लढाई, रस्त्यावरील लढाई आणि राजकीय लढाई लढण्यासाठी तयार असल्याचे सांगत कचरा संकलनाचा ठेका रद्द करण्याची मागणी आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केली आहे. त्यामुळे आता हा ठेका रद्द होतो की नाही याकडे पाहणे गरजेचे ठरणार आहे. ठाकरे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की विधानसभेत जाण्याची खरे कारण म्हणजे प्रशासनाच्या माध्यमातून गेल्या काही आठवड्यामध्ये मोठा गाजावाजा करत घनकचरा व्यवस्थापनाची नवीन कॉन्ट्रॅक्टरला ऑर्डर देऊन त्याचे उद्घाटन करण्यात आले, परंतु दोन्ही सत्ताधारी पक्षाने जनतेची दिशाभूल करण्याचे काम या प्रकल्पामधून केले आहे. लोकांकडून दरवर्षी नऊशे रुपये इतका अतिरिक्त कर वसूल कर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडून केला जाणार आहे. ही गोष्ट इतक्या मोठा कार्यक्रम केला तेव्हा नागरिकांना सांगितले नाही की त्यांच्याकडून हा कर वसूल करून या कॉन्ट्रॅक्टरला पंच्याऐंशी कोटी रुपये असे दहा वर्षासाठी हजारो कोटी रुपये या कॉन्ट्रॅक्टरला दिले जाणार आहे, परंतु जनतेला या कॉन्ट्रॅक्टमधून काहीच मिळणार नाही. कारण दोनशे फूट घर असणाऱ्याला देखील नऊशे रुपये कर भरावा लागणारच आहे. तसेच दोन हजार फूट घर असणाऱ्याला देखील नऊशे रुपये हा कर भरावा लागणार आहे. तर या करामध्ये जी तफावत आहे या तफावतीला आमच्या पक्षाचा विरोध आहे, असे दीपेश म्हात्रे यांनी सांगितले.
परिषद घेण्याचं कारण एवढं आहे की प्रशासनाच्या माध्यमातून गेल्या आठवड्यामध्ये मोठा गाजावाजा करून घनकचरा व्यवस्थापनाची एक नवीन कॉन्ट्रॅक्टरला कॉन्ट्रॅक्ट देऊन त्याचं उद्घाटन करण्यात आलं, परंतु दोन्ही सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी जनतेची दिशाभूल करण्याचं काम या प्रकल्पामध्ये केलेलं आहे. लोकांकडनं दरवर्षी नऊशे रुपये इतका अतिरिक्त कर वसूल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडनं केला जाणार आहे. एवढा मोठा कार्यक्रम करताना ही कुठेही लोकांना सांगितलं गेलं नाही की त्यांच्याकडनं अतिरिक्त कर वसूल करून या कॉन्ट्रॅक्टरला दरवर्षी पंच्याऐंशी कोटी रुपये असे दहा वर्षासाठी हजारो कोटी रुपये या कॉन्ट्रॅक्टरला दिले जाणार आहेत, परंतु जनतेला या कॉन्ट्रॅक्टमधून काही मिळणार नाही आहे. कारण दोनशे फुटाचं घर असलेल्या माणसाला पण नऊशे रुपये कर आहे आणि दोन हजार फुटाचं घर असलेल्या माणसाला देखील नऊशे रुपयेच कर आहे. तर या करामध्ये ही जी तफावत आहे या तफावतीला आमच्या पक्षाचा विरोध आहे आणि या प्रकल्पाला जे प्रकल्प करून हा प्रकल्प काही पहिल्यांदाच कल्याण डोंबिवलीत आलेला नाही. याच्या आधी देखील अँथोनी नावाची एक कंपनी होती, त्याला कचरा संकलन करण्याचं काम दिलं होतं. आरबीएल नावाची एक कंपनी होती, तिला देखील दिलं होतं आणि आता ही तिसरी कंपनी आलेली आहे. या कंपनीमध्ये जी माणसं आहेत ती पूर्वीचीच आहेत, म्हणून या कंपनीच्या कडनं कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा आम्हाला नाही आणि आमचा या प्रकल्पाला तीव्र विरोध आहे आणि या ज्या चुकीच्या पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट दिले गेले आहे त्याला आमचा तीव्र विरोध असणार आहे.
चेन्नई पैठणमुळे
फक्त एवढंच सांगायचं आहे, अँथोनीची जी अवस्था झाली, आरबीएल कंपनीची जी अवस्था झाली, तीच या चेन्नई एक्सप्रेस कंपनीची पण अवस्था होणार आहे. ही चेन्नई एक्सप्रेस लवकरच डब्यात जाणार असं मला वाटतं.
हा सर्व खटाटोप जो चालू आहे तो नेमका कशासाठी चालू आहे?
बघा, कल्याण डोंबिवलीच्या सुप्रीम कोर्टाचे आदेश झाले की सर्व महापालिकेच्या निवडणुका घ्यायला पाहिजे. लगेच घनकचरा प्रकल्प, नवीन नवीन प्रकल्पाचे उद्घाटन हे सगळे घाट घातले जात आहेत. मला माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही प्रकल्प करताय, तीनशे कोटी चारशे कोटी रस्त्यांसाठी आणताय, मग हे पैसे पण सरकारकडनं आणा ना. सर्वसामान्य माणसांकडनं कशासाठी पैसे वसूल करताय? तुम्ही जर रस्त्यांसाठी चारशे कोटी पाचशे कोटी रुपये आणू शकता तर घनकचरा व्यवस्थापनासाठी पण आणा. नऊशे रुपये प्रति घरटी तुम्ही हे पैसे वसूल जे लोकांकडनं करणार आहेत त्याला आमचा तीव्र विरोध आहे.
गुंडाळी किल्ल्याला जो एवढा दहा मेट्रिक टन दहा त्याच्याबद्दल तुम्ही काय विचार केला?
दहा हजार दहा हजार मेट्रिक टन जो कचऱ्याचा डोंगर उभा राहिलेला आहे, गेल्या दहा वर्षापासून हा डोंगर कमी करण्यासाठी पाच कॉन्ट्रॅक्टर नेमले, सौराष्ट्र नावाची कंपनी नेमली, परंतु त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं हा कचरा कुठेही तिथनं विल्हेवाट त्याची लागली नाही आणि निसर्गाची हानी आणि कल्याण डोंबिवलीकरांची जी हानी होते या माध्यमातून, याला पूर्णपणे जबाबदार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं प्रशासन आहे.
आपली भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका रस्त्यावर उतरण्याची आहे, याच्यासाठी तीव्र आंदोलन. मला तर ना त्या सत्ताधारी पक्षाच्या काही लोकांनी जे सहाशे रुपये वाढवले होते तेव्हा ज्या लोकांनी आंदोलन केलं होतं ना त्या लोकांना पण आव्हान करायचं आहे की यावेळेला तुम्ही आमच्या बरोबर या, हे नऊशे रुपये जे वाढीव आहेत त्याच्यासाठी आमच्या बरोबर आंदोलनाला उभे राहा आणि सर्वसामान्य जनतेच्या बाजूने उभे राहा, एवढंच या सत्ताधारी पक्षाच्या लोकांना मला सांगायचं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.